जय भवानी, जय शिवाजी. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
शेतकऱ्याला पूर्वकल्पना न देता महसूल खातं असो किंवा कोणतंही खातं असो, एक सिंगल कागदसुद्धा कोणत्याही बाधित आमच्या शेतकऱ्यांना कोणी पोचवलेलं नाही आणि अशा पद्धतीने जबरदस्तीने हा प्रयत्न चालू आहे. 9 जून 2023 रोजी हा प्रयत्न झाला होता, आतासुद्धा ते करू पाहत आहेत. आम्ही कुठल्याही कदापि आम्ही या गोष्टी सहन करणार नाही.
आज तुमचा पवित्रा काय असणार आहे?
आज आमचा पवित्रा आक्रमक सुद्धा असणार आहे, विरोधाचाच असणार आहे.
जसं त्यांची चाल राहील तशी.
प्रसंगी जसं त्यांची भूमिका राहील त्या पद्धतीने आमची भूमिका राहणार आहे.
त्यांनी सॉफ्ट भूमिका घेतलेली, आमची 100% सॉफ्ट भूमिका राहील.
त्याबद्दल कुणीही असं काही करायचं कारण नाही.
त्यांनी चर्चेची भूमिका ठेवली, आम्ही चर्चेची भूमिका ठेवू.
हा.
नक्कीच आज असं जवळ 10 ते 12 पिंजऱ्याच्या गाड्या आहेत आणि भरपूर असा फौज फाटा, की त्यांचा निर्णय कसा असेल अंदाज घेऊ शकते की नाही?
नाही नाही, आम्हाला तोच प्रश्न पडलेला आहे सर्वसामान्य शेतकऱ्याला का एका बाजूने जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी म्हटला तुम्ही म्हणता आणि एका बाजूने 10-10, 20-20 पिंजरे आणून हे करता इथं. आम्ही का कुठल्या प्रकारची मर्डर केली, कुठल्या प्रकारचं आम्ही अतिरेकी आहोत किंवा कुठल्या प्रकारचं आम्ही बाकीच्या गोष्टी केल्या, आम्ही भारताचे नागरिक नाही.
आम्ही अतिरेकी. का आम्ही भारताचे नागरिक नाही आहे?
तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी चालणार नाही. शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे. 3-4 वर्षापासून कोरोनापासून शेतकऱ्याची अगदी आर्थिक व्यवस्था सगळी बिघडलेली आहे आणि आज मी तिला शेतकऱ्याला GMRTमुळे ह्या तालुक्यात दुसरे कोणते औद्योगिक प्रोजेक्ट होत नाही, शेती सोडून काही पर्याय नाही.
आणि
याबद्दल शासनाने सगळ्या पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ नये अशी आमची विनंती आहे.
आणि साहेब.
सांगतो तुम्हाला मी साहेब, निकाल तर प्रलंबित आहे, आज बेंचवरती निकाल येणार आहे. मग या शासनाने थोडंसं वाट पाहायची गरज होती ना. तर आमच्या शेतकऱ्यांचा निकाल आम्ही न्यायालयाचा हे करू ना, आम्ही आदेशाचं पालन करू ना, भले तो निकाल काय जो काय लागू त्याचा आम्ही पालन करू, हा सगळ्यात पाठा माहिती आहे. पण या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं काम शासनाने करू नये. गणपतीचा उत्सव आहे, आनंदाचा उत्सव आहे, या ठिकाणी आम्ही सगळे आनंदात आहोत. आणि जर आम्हाला कोणत्या प्रकारची महसूल खात्याकडून कोणती नोटीस आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आली नाही, साधी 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 मोजणी जरी भेटली तर या ठिकाणी शेतकऱ्यांना नोटीस देण्याचं काम शासन करत असते.
कोणतीच नाही.
आणि एकही नोटीस न देता या ठिकाणी आज आम्हाला कळतंय की बाबा असा असा प्रकार या ठिकाणी होणार आहे, म्हणून आम्ही सगळे शेतकरी बहुसंख्य या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही या ठिकाणी कोणतंही त्यांना काम करून देणार नाही, कारण की त्यांनी आमची जर आम्ही हायकोर्टामध्ये गेलो आहे तर निकालाचा आम्ही आदेश करू, न्यायालयाचा आम्ही अवमान करणार नाही. परंतु अशा पद्धतीने जरी काम करणार असेल तर त्याला आमचा विरोध 100% राहणार आहे. आणि आत्ताच आमच्या गाव आम्ही 15 ऑगस्टला जी ग्रामसभा झाली याच्यामध्ये आम्ही ठराव केला आहे, त्याच्यामुळं आम्हीच जमिनी का द्यायच्या. आत्ताच यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी वरच्या उत्तर पट्ट्यातून फॉरेस्टमधून त्यांनी त्या ठिकाणी टावर न्यायला पाहिजे. तशा प्रकारचं प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील यांना या ठिकाणी तशी बोलणी झालेली आहे, तसं बोलणं झालेलं आहे. मग त्यांनी त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी कोर्टात मांडावं आणि आमचं म्हणणं आम्ही कोर्टात मांडलेलं आहे.
हा प्रकल्प कोणाच्या अंतर्गत?
त्यामुळं
ची जी बागायती जमीन आहे ती बागायती जमीन शासनाने बळजबरीने अधिग्रहित करू नये. शेतकऱ्यांशी संवाद साधावा, शेतकऱ्यांशी बैठक करावी, शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावं आणि विश्वासात घेऊनच काय तो मार्ग काढावा. परंतु आज या परिस्थितीत जर पाहिलं आपण ते कॅनल गेलेले आहेत, हे बरेचसे टॉवर या ठिकाणी उभे आहेत. रेल्वे मार्गासाठी जमीन संपादित करण्याचा प्रयत्न चालू आहे. नवीन जो एक्सप्रेस मार्ग आहे त्याच्यासाठी जमिनी संपादित करण्याचं काम चालू आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी होत असताना या भागातला माझा जो शेतकरी आहे, साधारणपणे तो अल्पभूधारक आहे आणि अल्पभूधारक शेतकरी असताना त्यांची गुजराण ही दुधाळ जनावरांचं पालन करून किंवा थोडे थोडे हातावरचे भाजीपाला वगैरे ह्या गोष्टी करून हे शेतकरी आपला जीवनाचं चरितार्थ चालवत आहे. परंतु हे जे सरकार आहे, हे सरकार संपूर्णपणे शेतकरी विरोधी सरकार आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या ज्या काही तीव्र भावना आहेत त्या भावना समजून घेण्याच्या व्यतिरिक्त हे सरकार बळजबरीने करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही पाहिलं 2017 साली ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं शेतीच्या बाजारभावाला, हेच सरकार होतं. शेतीचे मालाला बाजारभाव नव्हता. आमच्या सरकारवर 307ची खोटे गुन्हे या सरकारने दाखल केलेले आहेत. आमच्या शेतकऱ्यांना भरपूर अशी मारहाण केलेली आहे. आजही आम्ही या ठिकाणी नम्रपणे सरकारच्या प्रतिनिधींना सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. हात जोडून त्यांना विनंती करणार आहोत की आमचे मायबाप जे सरकार, हे जे शेतकरी आहेत ते शेतकरी पूर्णपणे अल्पभूधारक आहेत, त्यांच्यावर कोणताही तुम्ही अन्याय करू नये. जे काय करायचंय ते सगळं वाटाघाटी करून किंवा त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही त्यांना पर्यायी जमिनी देणार आहात का, किंवा हा जो पाण्याचा जो बेल्ट आहे त्याच्यामध्ये गहू, मका, बाजरी यासारखी पिकं घेऊन शेतकरी आपला उदरनिर्वाह करत आहेत का, त्यांच्या तुम्ही चुलीत पाणी वाटण्याचं काम करणार आहेत, हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
या दोन्ही ग्रामपंचायतीतून ज्या ही टॉवर लाईन जात आहे, ह्या दोन्ही ग्रामपंचायतनी त्यांच्या ग्रामसभेत या टॉवर लाईनच्या विरोधात ठराव केलेले आहेत. इथं समजा तुम्हाला 250, 200, 300, 400 माणसं दिसतील, परंतु हजारो शेतकऱ्यांनी, हजारो लोकांनी एकत्रित येऊन हे ग्रामसभेत ठराव केलेले आहेत आणि हे शासनाला पाठवलेले आहेत की आम्हाला आमचा ह्या टॉवर लाईनला विरोध आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमचा ह्या टॉवर लाईनला विरोध, तुमच्याकडे पर्याय असताना तुम्ही आमच्यावर ही जर जुलूम जबरदस्त करत असाल आणि बळाचा वापर करत असाल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही. तुम्ही घ्या ना, आमचा जीव घ्या, आमच्या जमिनी आमचा जीव घेऊन टाका तुम्ही, आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा. आमचा जीव गेल्यानंतर तुम्हाला काय हवं ते घ्या ना, तुम्ही घ्या आमचा जीव आणि जा पुढे.
सरपंच याच्यासाठी निवडणुका आज आल्या असतील. माझं वय 72 वर्षाचं आहे. मी या भागातला कार्यकर्ता आहे आणि मी आतापर्यंत या गावच्या विकासामध्ये प्रत्येक कामामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. राजकीय स्वार्थ साधता येतो की नाही ह्या गोष्टीचा विचार करणारी मंडळी आम्ही नाही. आम्ही कायम कुटुंबासारखे एकत्र आहोत, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी आहोत. या भागामध्ये विकासाच्या कामामध्ये मी सातत्याने या गावचा ग्रामस्थ म्हणून देखील अग्रभागी राहिलेलो आहे. आणि अशा प्रकारचे काल निवडणुका आल्यात किंवा उद्या निवडणुका होणार आहेत हा विषय काय आमच्या डोक्यामध्ये नाही. आमच्या डोक्यामध्ये शेतकरी, त्याची समस्या, त्याच्या अडीअडचणी ते सोडवावं, समाजामध्ये शांतता नांदावी, सरकारला देखील विकासाचे प्रकल्प करण्यामध्ये आपण सहकार्य करावं, अशी सकारात्मक भूमिका घेऊन जगलेली आम्ही मंडळी आहोत.
त्यामुळे आमच्याकडे राजकीय दृष्टिकोनातून तुम्ही पाहण्याचं काही कारण नाही. हा काही पक्षी आणि अभिनिवेश घेऊन आपण भांडतोय अशातला भाग नाही. हा सामाजिक एक प्रश्न आहे आणि त्या सामाजिक प्रश्नाला वाचा फुटावी, आपण सगळ्यांनी एकत्र राहावं, ताकदीने समोर जावं आणि आपले प्रश्न शासनाकडून सोडवून घ्यावेत, अशा प्रकारची मानसिकता असलेली सर्व लोक आहेत.